श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या स्वामींचे मनमोहक आणि दिव्य संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. परमेश्वर सर्वव्यापी आहे. तो जसा माझ्यात आहे तसा दुसऱ्यातही आहे. म्हणून दुसऱ्याने काहीही केले तरी आपल्याला त्याबद्दल काही वाटण्याचे कारण नाही. तरी अशी भावना ठेवून वागावे. मी देवाचा आहे, तो माझा पाठीराखा आहे, म्हणून काही झाले तरी मला काळजी करण्याचे कारण नाही. हे सर्व नामस्मरण केल्याने साधते. म्हणून मी आजपासून सतत नामस्मरण करीत राहणार असा निश्चय मी आज करतो आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्नही चालू करणार आहेत. स्वामी भक्त हो, असंच स्वामी महाराजांनी आपल्या भक्ताला दाखवलेला हा एक लीला ऐकूया. मुंबईचा लक्ष्मण कोळी स्वामींचा परमभक्त होता. त्याचा गलबताचा व्यापार होता. सगळे आयुष्य समुद्रातच तो घालवत होता. वेळ मिळेल तेव्हा तो अक्कलकोटला जायचा आणि स्वामींचे दर्शन घेऊन त्याची मनपूर्वक सेवा करायचा. समर्थ परब्रह्माचे मूर्त रूप आहे हे कोळ्याला अनुभवाने ठाऊक होते. कधी कधी जहाजभर समुद्रात असताना प्रचंड वादळे येत, जहाज गरागरा फिरायला लागायचे. अशा वेळी लक्ष्मण कोळी स्वामींचे स्मरण करायचा, त्यांना प्राणपणाने हाक मारायचा. त्याचा अनुभव असा असायचा की वादळ थांबायचे आणि त्याची स्वामी सुटका करायचे. कधीकधी स्वामींच्या स्मरणात दंग होऊन लक्ष्मण कोळी समुद्रातून प्रवास करताना स्वामी जहाजावर बसलेले तो पाहायचा. त्याला अशा क्षणी परमानंद व्हायचा. स्वामी आपल्या अवतीभोवती आहेत हा दिलासा कोळ्याला होता. एकदा काय झाले तर भर समुद्रात एका भोवऱ्यात जहाज सापडले आणि ते खोल खोल बुडायला लागले. लक्ष्मण कोळी घाबरला. जहाजावरचे इतर खलाशी घाबरले. तेव्हा लक्ष्मण कोळ्याने जीवाच्या आकांताने स्वामींना हाक मारली. अक्कलकोट निवासिनी आई धाव, तुझे हे लेकरू मरणाच्या दरवाजापर्यंत येऊन पोहोचलेले आहेत. हे जहाज पूर्ण बुडाले आहे. कोळाचे स्वर स्वामींच्या कानावर आले. तेव्हा स्वामी चोळप्पाच्या घरी पलंगावर बसले होते. स्वामींनी आपल्या आजूनबाहू खाली केला, जोर देऊन काहीतरी उचलल्यासारखे केले. तोंडाने, लक्ष्मणा काळजी करू नकोस, भोवरा खूप खोल आहे, तुझ्या नाकातोंडात पाणी गेलेले आहे, असे काहीतरी बोलू लागले. सेवेकऱ्यांनी तर काहीच कळेना.
इतक्यात स्वामींनी आपला हात वर केला. म्हणाले, लक्ष्मणा सुटलास बाबा. ह्या क्षणी स्वामींचे हात भिजलेले आहेत आणि पाणी निथळत आहे हे सेवेकरांच्या लक्षात आले. हा काय चमत्कार आहे हे चोळप्पांना सुद्धा कळले नाही. चोळप्पाने पाणी चाखून पाहिले तर ते खारट लागले. चोळप्पाने न राहूनच स्वामींना विचारले, स्वामी, खारट पाणी कुठून तुमच्या हाताला लागले? स्वामी चोळप्पाला म्हणाले, अरे, लक्ष्मणचे जहाज भोवऱ्यात सापडले होते, ते उचलले आणि किनाऱ्याच्या बाजूला आणून ठेवले. खरे तर कुणालाच स्वामींच्या बोलण्याचा उलगडा होत नव्हता, परंतु जीव वाचवलेला लक्ष्मण कोळी 2 दिवसात स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला आला. तेव्हा स्वामींचा चमत्काराचा उलगडा झाला. स्वामी भक्त हो, तुम्हाला एक सत्य सांगतो की नाम घेताना तुम्हाला स्वामींचे अस्तित्व खरे तर जाणवले पाहिजे, तरच नाम रंगले आणि याची खूण पटेल. स्वामी अस्तित्व जर जाणवले नाही तर मन देहातच रममाण आहे, हे तुम्ही ध्यानात घेऊन देहविचार प्रथम निपटून टाकायला हवेत, नाहीतर नामस्मरणाला काही अर्थ राहणार नाही. नामातच स्वतःला विसरणे हे खरं नामस्मरण आहे. शास्त्रामध्ये असे सांगून ठेवले आहे की कृतयुगामध्ये ध्यानाने, त्रेतायुगामध्ये हवनाने आणि द्वापारयुगामध्ये देवचार्याने भगवंताची प्राप्ती होते. परंतु कलियुगामध्ये त्यापैकी काहीच साध्य होणे शक्य नसल्याने भगवंताचे केवळ नाम घेतले असता मनुष्याला त्याचे दर्शन घडते. शास्त्राच्या या सिद्धांताचा संतांनी स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि लोकांना सांगितले की 3.5 कोटी जप केला असता चित्तशुद्धी होते आणि 13 कोटी जप केला असता भगवंताचे दर्शन होते. देवाच्या गुणाने आणि रूपाने त्याचे गुण आणि रूप मिळेल, पण त्याच्या नामाने तो जसा असेल तसा सर्वस्व सर्व मिळतो. म्हणून नाम हे साधन श्रेष्ठ आहे. आपण भगवंताच्या नामात राहिलो पाहिजे, त्यातच जीवनातले सर्व सुख सामावले आहे. याहून अधिक दुसरे काय मिळायचे? मी सुखाचा शोध घेत गेला आणि ते मला सापडले, म्हणून मी तुम्हाला त्याचा निश्चित मार्ग सांगेन. तो मार्ग म्हणजे भगवंताचे अनुसंधान होय. स्वामी भक्त हो, कोणत्याही वस्तूचा आकार आपल्याला प्राप्त होण्यासाठी आपल्याजवळ तत्सम असे संस्कार पाहिजेत. ते संस्कार त्या वस्तूच्या आघाताने प्रत्ययाघात रूपाने अद्भुत होतात. नंतर त्या वस्तूचे ज्ञान होते. म्हणून परमात्मा रूपाला विरोधी असे सर्व संस्कार घालवून आपण पाहिले अंतःकरण पोषण संस्कारांनी युक्त केले पाहिजे. जर आपण साधन करून निष्पाप होऊ शकलो तर आपल्याला जगात पाप दिसेनासे शक्य नाही. स्वामी भक्त हो, चांगला वैद्य तुम्हाला ताप आला म्हणजे कारण शोधतो व निदान झाले म्हणजे ते कारण दूर करण्याकरता औषध देतो. तुम्हाला समाधान नाही, चित्ताचा स्वस्थता वाटत नाही, ते तर हे कशामुळे होते? देहाला दुखणे आहे म्हणून की पैसा नाही म्हणून? खरे निदान संतांना करता येते. देहाच्या अशक्तीमुळे समाधान नाही, ती दूर करण्याकरता संत नाम सांगतात. तुम्ही नाम घेता ते देहाची आसक्ती होऊन परमात्म्याच्या प्रेमाकरिता, नाहीतर देह दुःख कमी होण्याकरिता घेता. अशाला भक्ती म्हणता येईल काय? तुम्ही मुळापर्यंत जात नाही व दुःख काही कमी होत नाही. एक दुःख कमी झालेसे वाटते तर दुसरे त्यापेक्षाही अधिक दत्त म्हणून पुढे उभे राहते. सर्व दुःखाचे मूळ जो देह, त्याचा विसर पडणे, त्याची आसक्ती नाहीशी होणे हे खरोखर साधले पाहिजे. हे साधण्याकरिता परमात्म्यावर प्रेम, त्याचे स्मरण, त्याची आसक्ती जडली पाहिजे. हे प्रेम सद्गुरूने कृपा केल्याशिवाय मिळणार नाही. हे सत्य सत्य आहे. सद्गुरूने कृपा केल्याशिवाय परमात्म्याचे प्रेम वगैरे मिळणार नाही असे म्हणता. पण संसारात पैसा मिळवणं, साठवणे याबद्दल महाराज करतील तर होईल असे का म्हणत नाही? सर्व भगवंताच्या इच्छेने चालले आहे. पण संसारात सर्व सुखाच्या गोष्टी मी करतो म्हणता व त्यात दुःख झाले तर ती गोष्ट महाराजांनी पार पाडावी म्हणता, ही लबाडी नाही का? स्वामी भक्त हो, स्वामी म्हणतात, अनुभव हा खरा गुरु आहे. मनुष्याला अनुभवानेच खरे ज्ञान प्राप्त होते. एखाद्या पदार्थाची चव कशी आहे हे अनुभवावरूनच कळते. शरीर अग्नीच्या संपर्कात आल्यास जळून जाते. हे ज्ञान अग्नीला स्पर्श केल्यानंतरच आणि अधिक स्पष्ट होते. पण प्रत्येक गोष्ट शिकवण्यासाठी आपण किती प्रयोग करत राहणार? आपण फक्त आपल्या अनुभवाच्या आधारे शिकलो असतो तर आज मानवजात अत्यंत अल्पज्ञानी असते. आपल्याला इतरांच्या अनुभवावरून शिकण्याची इच्छा असते आणि त्यांच्या अनुभवावर आपला विश्वास असतो. तेव्हाच आपण इतरांचे अनुभव सरळपणे आत्मसात करतो. हाच विश्वास गुरुचे काम करतो. स्वामी अनुभवांवरून शिकण्याची क्षमता कमी झाल्यानंतरही जेव्हा आणखी शिकण्याची इच्छा असते तेव्हाच दुसऱ्याच्या अनुभवांवर आपण शिकतो. इतरांच्या अनुभवांचे निष्कर्ष आत्मसात करण्यासाठी सदैव तयार असतो. येथूनच गुरुचा शोध सुरू होतो.
स्वामी भक्त हो, एखादी व्यक्ती जेवण करत असेल तर आपले पोट भरत नाही. घरात व्यायामशाळा तयार केल्यानेच तुम्हाला आरोग्य मिळत नाहीत. त्याचप्रमाणे स्वतः काहीही न करता केवळ गुरुच्या मागे धावून काहीही हाती लागणार नाही. उत्तरपत्रिकेत काहीही न लिहिता शिक्षकांच्या कृपेने एखादा पास होतो किंवा गुरुच्या कृपेने संसारातील सारी सुखे प्राप्ती होतात असं कुणाला वाटत असेल तर याहून मोठं दुर्दैव नाही. स्वामी भक्त हो, शास्त्रांची माहिती सांगणे म्हणजे ज्ञान देणे असे होत नाही आणि सर्व काही करणारा गुरु असतो असेही नाही. आपल्या कल्पनेत कितीतरी विरोधाभास आहे. वास्तविक आपले आत्मज्ञान किंवा जिज्ञासा हाच सर्वात मोठा गुरु आहे. सात्विक जिज्ञासा असेल तर तिला शांत करणारे तत्वही उत्पन्न होणारच आणि त्यालाच गुरु म्हणतात. या दृष्टीने विचार केल्यास सृष्टीतील प्रत्येक प्राणी, प्रत्येक जड आणि सजीव वस्तूस गुरु होण्याची क्षमता आहे. आपल्या स्वामीचे मनमोहक आणि दिव्य संदेश आवडत असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. स्वामी भक्त हो, स्वामी म्हणतात, नको होऊ उदास, मी आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझा विश्वास. ज्याला छंद नाही स्वामीचा तो देह काय कामाचा. स्वामींच्या चरणी सतत प्रार्थना करावी की मी कसाही असलो तरी तुमचा आहे, तुम्ही मला अंतर देऊ नका. मी पदोपदी तुम्हाला विसरलो पण मला सांभाळून घ्या, अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करावी. त्यांना एकसारखे बरोबर ठेवावे. त्यांची संगत वाटती पाहिजे आणि ते नामात आहेत म्हणून नामाची संगत पाहिजे. प्रत्येक गोष्ट अगदी लहान सहान देखील त्यांच्या कानावर घालून करायचा अभ्यास केला तर खात्रीने त्यांचे अस्तित्व जाणून लागेल. स्वामींना प्रार्थना करा, माझ्या गुरुराया, तुम्हाला अनंत कोटी प्रमाण जीवनात खरा अर्थ सांगणारे आणि मला प्रत्येक चांगल्या वाईट परिस्थितीत मला योग्य मार्ग दाखवणारे माझे माय माऊली श्री स्वामी समर्थ महाराज, जीवनाचे सार मोक्षाचे द्वार माझे गुरुमाऊली, तुमचा आशीर्वाद सदैव माझ्यावर राहू द्या. स्वामी भक्तांनो, स्वामींचे प्रेमळ विचार आपण या चॅनलवर जर घेऊन येत असतो, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.